नमस्कार, सानिका किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण फक्त दोन साहित्य वापरून वर्षभर टिकणारी मिरची बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. बाजारामध्ये बघा, कमी तिखट असलेल्या अशा लांबट आकाराच्या मिरच्या भेटतात. त्या मी 100 ग्रॅम घेतल्या. त्याची देठं काढलेत, त्यांना स्वच्छ धुतले आणि पुसून घेतले. आता मिरचीत भरण्यासाठी मसाला बनवूया. इथे मी एक मोठा चमचा हळद घेतली आहे आणि त्याच्यामध्ये 1.5 ते 2 चमचे मीठ घातले. आता हळद आणि मीठ चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आता ह्याला सध्या बाजूला ठेवूया. आता मिरची चिरायला घेऊया. मिरची लांबट आहे, त्यामुळे आपल्याला तिचे 2 भाग करायचे आहेत. 2 भाग केल्यानंतर मिरचीच्या मधोमध आपल्याला अशा प्रकारे चीर द्यायची आहे. तिचे 2 तुकडे करायचे नाही आहेत बघा, अशा प्रकारे मधोमध चीर द्यायची आहे. आता काही जण बघा सांडगी मिरची भरतात, ती आकाराने बुटकी असते, त्यामुळे तिला 2 भाग करायला लागत नाहीत. ती जास्त तिखट असते म्हणून मी ह्या कमी तिखट असलेल्या मिरच्या वापरल्या. आता बाकीच्या सगळ्या मिरच्या अशाच प्रकारे चिरून घेऊया. इथे मी सगळ्या मिरच्या चिरून घेतल्या. आता ह्यांना भरायला घेऊया. आता बघा, मिरचीला आपण अशी मधोमध चीर दिली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे हळदी मिठाचं मिश्रण भरायचं आहे. मिश्रण भरताना आपल्याला ते असं चिमटीने भरायचं आहे, जास्त भरायचं नाही आहे बघा. आता एका ताटामध्ये हिला ठेवून देऊया. ताटसुद्धा आपल्याला पसरट घ्यायचं आहे, कारण ह्या मिरच्या आपण सुकवणार आहोत, त्याच्यामुळे सुटसुटीत असायला हव्यात. बघा, अशा प्रकारे चिमटीने हे मिश्रण भरून घेऊया. आता बाकीच्या सगळ्या मिरच्या अशाच प्रकारे भरून घ्यायच्या आहेत. इथे मी सगळ्या मिरच्या भरून घेतल्या. आता ह्यांना 4 ते 5 दिवस उन्हामध्ये चांगलं कडकडीत होईपर्यंत वाळवून घ्यायचं आहे. आता 5 दिवसानंतर बघा, मिरच्या मस्त सुकलेल्या आहेत आणि कुडकुडीत झालेल्या आहेत. आता एका प्लास्टिकच्या डब्यामध्ये ह्यांना भरून ठेवायचं आहे. आता ह्या सुकलेल्या मिरच्या बघा, जेव्हा कधी तुम्ही आमटी बनवाल तेव्हा नुसत्या जरी ह्या मिरच्या तळून घेतल्या तोंडी लावण्यासाठी तरीसुद्धा तुम्हाला 2 घास जास्त जातील. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असे छान छान पदार्थ पाहण्यासाठी सानिका किचनवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका वेगळ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.